23 जानेवारी गुरुवार रोजी सायंकाळी 4 वाजता यावलच्या तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी yawal तालुक्यातील PM किसान योजनेतील लाभार्थी तसेच इतर शेतकऱ्यांनी जवळच्या सेतू सुविधा केंद्रावर किंवा तलाठी कार्यालयात जाऊन शेतकरी ओळखपत्र तयार करावे असे आवाहन केले आहे. आगामी काळात शेतकऱ्यांना सदर कार्ड नसल्यास शासकीय योजनेचा लाभ दिला जाणार नाहीये, म्हणून शेतकऱ्यांनी तातडीने आपापले ओळखपत्र तयार करून घ्यावे असे आवाहन तहसीलदारांकडून करण्यात आले आहे. yawal येथील तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की जे शेतकरी PM किसान योजनेचा लाभ घेत आहे किंवा इतर सर्व शेतकऱ्यांनी ॲग्रीटक्स योजनेच्या अनुषंगाने ओळखपत्र तयार करण्याच्या सूचना शासनाने केल्या आहेत. तेव्हा शेतकऱ्यांनी जवळच्या सेतू सुविधा केंद्रावर जाऊन शेतकरी ओळखपत्र तयार करायचे आहे. सेतू सुविधा केंद्रात आपल्यासोबत जाताना आधार कार्ड आणि आधारशी संलग्न असलेला मोबाईल सोबत घेऊन जायचा आहे. तेथे गेल्यानंतर शेतकऱ्यांना ओळखपत्र तयार करून दिले जाणार आहे. तेव्हा आगामी काळात सदर ओळखपत्र नसल्यास शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ, पीक कर्ज व इतर शासकीय अनुदान किंवा विविध योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. म्हणून शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र आवश्यक आहे. तेव्हा शेतकऱ्यांनी तातडीने ओळखपत्र तयार करून घ्यावे असे आवाहन तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी केले आहे.
yawal तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की शासनाची ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत सर्व शेतकरी यांचे शेतकरी ओळख प्रमाणपत्र म्हणजे फार्मर ID तयार करायचे असून याकरता आपण आपल्या गावातील तलाठी अथवा आपल्या जवळचे सेतू सुविधा केंद्र म्हणजे CSC centre येथे आपले आधार कार्ड आणि आपल्या आधार कार्डला संलग्न असलेला मोबाईल क्रमांक घेऊन जाणे अपेक्षित आहे. भविष्यात PM किसान, पीक कर्ज व इतर शासकीय योजना यांकरता हे ओळखपत्र अत्यंत आवश्यक असून सदर ओळखपत्र नसल्यास आपणाला शासनाच्या या योजनांपासून वंचित राहावे लागेल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.